तिकडून पकड, तिकडून.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom.
अरे ते साईड पडा.
कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आम्हाला नवीन मोबाईल बघायला जायचं आहे. संतोषचा मोबाईल खूप अ, खराब आहे, त्याच्यामुळे नवीन मोबाईल आणायला जायचं आहे.
चल ना तिकडे.
तर अ, विचार करतोय की आज जाऊन बघून यावं अ, मोबाईल कोणता घ्यायचा आहे काय म्हणून.
अरे, मी तर घाल. पप्पा रागवत येत.
तर कोणतं ऑफर आहे मोबाईलला ते बघून आम्हाला मोबाईल आणायचा आहे. मागच्या वर्षी एक गिफ्ट केलं होतं मी त्यांना. तर अ, मी ब्लॉगिंग वगैरे करते म्हणून ते मोबाईल मी घेतलेले आहे आणि आता दुसरं नवीन मोबाईल आणते आहे.
पप्पा,
सगळे कमेंटमध्ये सांगा की आता लेटेस्ट मोबाईल कोणता आहे, तर मी ते मोबाईल घेईन.
पप्पा, आता हे घालू तू.
तर चला मग आता रेडी होते आणि मग आम्ही निघूयात मोबाईल आणण्यासाठी.
आता हे घालू. हे घालू.
पूर्ण ब्लॉग बघा, कोणता मोबाईल आहे मिस करू नका, ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे मी.
बघा नंतर कोणता अडचण झाली नाही.
तर पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही. आणि फायनली नवीन मोबाईल घेणारच आहे आम्ही आज. ॲक्च्युली आधी बघायला जाणार होतो, पण नंतर डिसाईड केलो आम्ही बघणार नाही आहे, घेणारच आहे आम्ही.
एवढं मोठा फक्त काढायलाच पाच मिनिट.
त्याच्यामुळे पोरांना नाही घेऊन जात, कारण थंडी खूप आहे आणि थंडीमध्ये पोरांची तब्येत पण बिघडेल. परवा दिवशी श्रेयश पडला तर आणखीन डोक्याचं त्याचं लागलेलं मार नीट नाही झालेलं आहे, थोडंसं अजून रिकव्हरी बाकी आहे त्याची. म्हणून पोरांना नाही घेऊन जाते, पोरांना घरीच सोडून मी आणि अ, संतोष दोघंजण आम्ही मिळून जाणार आहे. आणि मग जाऊन बघू आम्ही अ, कोणतं मोबाईल आवडतं आहे, प्राईज वगैरे, डिस्काउंट, ऑफर सगळं काही बघायचं आहे.
लास्ट लास्ट पप्पा, एवढाच.
बजेटच्या हिशोबाने जायचं आहे आम्हाला. सो बघा मग तुम्हाला मी सांगेन ह्या ब्लॉगच्या एंडपर्यंत की कोणता मोबाईल घेतलेला आहे. तर चला आता लवकर लवकर जेवण करते, जेवण करून आम्ही अ, निघू मग मोबाईल बघण्यासाठी.
कुठं इथं पण इथं पण थांबला. कमी कमी घेत नाही ना.
भाजीवाला ना.
ते तो ना असं जायचं.
तर फायनली आम्ही आलो आहे नाईंटी थ्री एव्हेन्यू. इकडून बघतोय आम्ही. क रिलायन्समधनं बघतोय का मोबाईल आपण?
नाही, युनिकॉर्न.
हां.
युनिकॉर्न.
युनिकॉर्न, अच्छा, ठीक आहे. तर आता आम्ही गाडी खाली पार्क केलेली आहे आणि आता जातोय वॉक करत. बघूच आज मोबाईल. खूप टायमापासून मोबाईल घ्यायचं चाललेलं आहे, तर एकदाच बघून येऊ. आपल्या बजेटमध्ये असेल तर डायरेक्ट बुक पण करून टाकू. युनिकॉर्न. हां. तर आता आलो आहे क्रोमामध्ये मोबाईल फोन बघायला.